बंजारा समाजाची ग्रामपंचायत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आलियाबाद ग्रामपंचायतला दिल्लीच्या प्रजासत्ताक दिन सोहळ्याचे निमंत्रण. धाराशिव जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा ग्रामपंचायतीला पहिल्यांदाच मिळाला विशेष मान. धाराशिव जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला असून बंजारा समाजाची ग्रामपंचायत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आलियाबाद ग्रामपंचायतला दिल्लीच्या प्रजासत्ताक दिन सोहळ्याचे विशेष निमंत्रण. धाराशिव जिल्ह्यातील ग्रामपंचायतीला पहिल्यांदाच एवढा विशेष मान मिळाला आहे. पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून केलेल्या कार्याची दखल घेत तत्कालीन राष्ट्रपतींच्या हस्ते या अगोदर या ग्रामपंचायतला पर्यावरण विकासरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. तर आता केंद्र राज्य सरकारने गोरगरीब सर्वसामान्यांच्या उन्नतीसाठी आखलेल्या विविध योजना उपक्रमांची प्रभावीपणे अंमलबजावणी केली. या कार्याची दखल घेत आलियाबाद ग्रामपंचायतला नवी दिल्ली येथे भारतीय प्रजासत्ताक दिन व परेडसाठी उपस्थित राहण्याचे विशेष निमंत्रण आले आहे. ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच सूर्यकांत चव्हाण व कुटुंबीय या सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत. या अगोदर देखील ग्रामपंचायतने केलेल्या कामाची दखल घेऊन जिल्हास्तरीय व राज्यस्तरीय असे अनेक पुरस्कार मिळाले आहेत. मात्र राष्ट्रपती पुरस्कारानंतर हा मिळालेला सर्वोच्च मान असून आमची छाती आनंदाने भारावून गेली असल्याच्या भावना गावातील सरपंच व माजी सरपंच व्यक्त करत आहेत.
खरं तर दिल्ली येथे येणाऱ्या सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनानिमित्त आलियाबाद गावची आणि सरपंचाची विशेष निमंत्रित म्हणून तिथं निवड झालेली आहे. त्यामुळं एक अभिमानास्पद गोष्ट आहे ही. खरं तर आम्ही या गावामध्ये या अगोदरसुद्धा आम्ही वेगवेगळे पुरस्कार आम्ही प्राप्त केलेला आहे आणि या गावचा विकास करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि त्यातूनच मध्ये आम्हाला राष्ट्रपतीच्या हस्ते पर्यावरण विकास रत्नसुद्धा मिळालं आहे आणि त्याचीच एक पोचपावती म्हणून आज दिल्लीच्या ठिकाणी एक आलियाबादचं आलियाबादच्या सरपंच आणि ग्रामपंचायतला तिथं विशेष निमंत्रण आलं आहे. ही एक वाखण्याजोगी आणि एक चा चांगली गोष्ट, अभिमानास्पद गोष्ट आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळातसुद्धा आम्ही याच्यातसुद्धा जास्त आम्ही काम करण्याचा प्रयत्न करू.
गावचे माजी सरपंच कैलासवासी मोतीराम बाबा चव्हाण हे पन्नास वर्ष या गावचे सरपंच होते आणि त्यांनी गावामध्ये ग्राम स्वच्छता किंवा गावाला आदर्श बनवण्यासाठी सुरुवात केली आणि त्याच्यानंतर ना आम्ही त्याच्यामध्ये कंटिन्युटी आणली, ती अजूनही चालू आहे. आणि याची पोचपावती म्हणून भारताच्या दिल्ली यासारख्या राजधानीमध्ये जो सर्वात मोठा प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम होतो त्यामध्ये आम्हाला निमंत्रण मिळालंय, ही खूपच गहिवरून येण्याची आम्हाला अभिमानास्पद गोष्ट आहे. कारण जेव्हा तुम्ही काही काम करता आणि तुमचा त्यानिमित्ताने सत्कार होतो तेव्हा उत्साह निर्माण होतो, माणसाला समाधान वाटतंय. तर त्या प्रकारचं एक खूप चांगलं समाधान मनामध्ये निर्माण झालंय.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.